मी या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपण सर्व पत्रकार लोकांचं स्वागत करतो की आपण आवर्जून म्हणजे सकाळी झालेल्या मेसेजला सगळेजण आपण इथे उपस्थित राहिले. आजचा पत्रकार परिषदेचा विषय हा आहे,
ये योगेश, ते योगेशला आवाज प्रेस करून घ्या.
वेदांत
अंडरवर्ल्डचा संबंध आहे म्हणते अंडरवर्ल्डचा संबंध आहे म्हणते भैया.
काका शुभम काय म्हणे? हो काका, शुभम काय म्हणे? तर म्हणजे बहिणी पाहिजे म्हणजे लक्ष्मी पाहिजे म्हणून.
आजचा पत्रकार परिषदेचा विषय असा आहे की आमच्या नेत्या, या महाराष्ट्र राज्याच्या नेत्या, काँग्रेस पक्षाच्या नेत्या, तिवसा विधानसभेच्या माजी आमदार ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांच्या घरी काही युवा स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांनी एक किराण्याची थैली नेऊन जो हा जो राजकीय जो डिचवण्याचा जो प्रयत्न आहे आणि हा जो थैलीचा प्रकार आहे, एकदम स्वस्त प्रसिद्धी मिळण्याचं हे जे एक कारण होतं, या स्वस्त प्रसिद्धी प्रसिद्धीसाठी यांनी हा डिचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सांगायचं एकच आहे की प्रेसच्या माध्यमातून की दिवाळी झाली, दिवाळीला आपण ज्या सगळ्या लोकांना भेटवस्तू देतो त्या भेटवस्तू द्यायलाच पाहिजे, त्यात काही हरकत नाही. पण तिथे जाऊन फोटो काढायचा आणि ते फोटो व्हायरल करायचे, हा जो डिचवण्याचा प्रयत्न आहे, हा प्रयत्न त्या पार्टीने नको करायला. एवढंच तुम्हाला तुमच्या बहिणींबद्दल प्रेम आहे तर स्वतः घरी जाऊन तुम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांना गिफ्ट द्यायचं होतं. दिवाळी झाल्याबरोबर भाऊबीज होती, भाऊबीजेला तुम्ही त्यांचा आशीर्वाद घ्यायला जायचं होतं.
असा हा डिचवण्याचा प्रयत्न यानंतर करू नये. जर तुम्हाला भेटवस्तू द्यायच्या होत्या तर तुम्ही स्वतः तिथे जायचं होतं आणि स्वतः जाऊन त्यांचा आशीर्वाद घ्यायचा होता. आता बरेचसे मुद्दे आहे, एक एक मुद्दे आमचे सगळे आमचे सगळे युवक काँग्रेसचे पदाधिकारी आहे, हे सगळे मुद्दे एक एक मुद्दा प्रत्येकजण घेईल. याच्यानंतर मी आमचे महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे महासचिव आहेत रितेश पांडव यांना सांगेल, एक मुद्दा ते पण घेतील, ते बोलतील.
नमस्कार. आपण सर्व शॉर्ट नोटीसवर आपण सगळे उपस्थित राहिले त्याबद्दल मी युथ काँग्रेसच्या वतीनं आपला आभार मानतो. महत्त्वाचा विषय म्हणजे हा आपल्या जिल्ह्यात फार प्रसिद्धी प्रेमी जोडपं आहे. या जोडप्याला जर आठ पंधरा दिवसात जर मीडियात जर काही चर्चेत राहता आलं नाही तर काहीतरी उपद्व्याप करतात. आणि आपण किराण्याची कुट किट कुठं पाठवून राहिलो याचंही भान नसणं ठीक आहे. या या परिस्थितीत या दिवाळीच्या याच्यात मिठाई देतात, फराळाची किट देतात, पण आपण किराण्याची किट कुठं पाठवून राहिलो, का पाठवून राहिलो, आपला त्या समोरच्या व्यक्तीशी एवढा जिव्हाळा आहे का याचंही भान नसावं. पण मुद्दाम काहीतरी खोडसाळपणा करणे, त्याच्यावर मग समोरचा रिॲक्शन देईल, त्या रिॲक्शनला मग परत रिॲक्शन होईल आणि एक दहा पंधरा दिवस या विषयावर मीडियात गाजत राहण्यासाठी हे दाम्पत्य कायम अमरावतीतील जनतेला वेठीस धरून काही ना काही उपद्व्याप करत असतो. भूमाफिया आणि अंडरवर्ल्डशी संबंध असणाऱ्यांनी अमरावतीकरांना समाजकारण शिकवू नये. यांचे संबंध कुठे आहेत, तुम्ही ते किट आलेली तुम्ही कशी आली आहे, गुटखा गुटखा किंगने तुम्हाला काय प्रोव्हाइड केलं, तुमचे अवैध धंद्यातून तुम्हाला कोणा काय प्रोव्हाइड केलं, तुम्ही किराण्याची किट देता याच्याबद्दल तुमचं कौतुक आहे, पण तुम्हाला भान असायला पाहिजे. शेतकऱ्यांना या वर्षीची दिवाळी ग्रामीण भागातला जर खरंच जर यांना समज असतील, या वर्षीची दिवाळी काळी दिवाळी म्हणून साजरी करावी लागली. या दिवाळीत शेतकऱ्यांना, शेतमजुरांना एकरी एक क्विंटल दोन क्विंटलचं सोयाबीनचं उत्पन्न झालं. त्या सोयाबीनच्या उत्पन्नातून सरकारने हमीभावाने खरेदी केंद्र सुरू केलेले, जे हमीभाव सांगितले आहे ते त्रेपन्नशे रुपये आहे आणि मार्केटमध्ये आत्ताची सध्याची कंडिशन आहे की ती बत्तीसशे रुपयानं विकावं लागत आहे. बत्तीसशे कुठे, त्रेपन्नशे कुठे, हजार दोन हजाराची लूट क्विंटल मागे सरकार करत करत आहे. ज्या पक्षाला तुम्ही पाठिंबा दिला, ज्या पक्षाचे पदाधिकारी, महत्वाचे पदाधिकारी तुमच्या घरी आहे, त्या विषयावर तुम्ही चकार शब्द काढायला तयार नाही. म्हणजे दोन तीन हजाराची क्विंटल मागे लूट करून राहिले, तूर गेली, कापूस गेला, याच्यावर तुम्ही सरकारच्या विरोधात बोलायला तयार नाही आणि तुम्ही फक्त किराणा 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 करून मी किती अमरावती जिल्ह्याचा मसीहा आहे हा कायमस्वरूपी थातूर मातूर प्रयत्न आपल्या माध्यमातून आम्ही आपण सर्वांनी उघडा पाडायला पाहिजे. शेवटी विषय हा आहे, त्यावेळेस आता सत्तेत असताना तुम्ही त्या विषयावर एक शब्दही बोलत नाही. सहा सहा महिने रोजगार हमीच्या मजुरांचे पैसे नाही. आम्ही प्रत्येक वेळेस आंदोलन केले आहे, शिदोरी आंदोलन केले आहे, ट्रॅक्टर मोर्चा काढले आहे, पण तुम्ही आता का गप्प? तुम्ही आता फडणवीसच्या घरी जाऊन हनुमान चालीसा वाचायला पाहिजे, ही खरी वेळ आहे. तुम्ही बोललेले, तुमचे मुख्यमंत्री बोलले यावेळेस यावेळेस सत्तेत आल्यानंतर सातबारा कोरा करू, त्यावेळेस तुम्ही त्याच्यावर त्यांना उत्तर मागायला पाहिजे फक्त. पण तुम्ही कारण की तुमच्या सोयीच्या राजकारणात तुम्ही व्यस्त असता आणि तुम्ही त्यावेळेस तुम्ही चकार शब्दही काढत नाही. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे, या जोडप्यांना तुम्ही हे सगळे प्रश्न विचारले पाहिजे की यावेळेस तुम्ही का बोलत नाही? उद्धवजी मुख्यमंत्री असता तुम्ही हनुमान चालीसा मातोश्रीवर वाचायला गेले, तुम्ही आत्ता नागपूरला जाणार. विषय हा आहे की त्यावेळेस तुम्ही तुम्हाला जनता आठवत नाही, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या पक्षाने दिलेला शब्द आठवत नाही. तुम्ही बीजेपीच्या डोक्यावर नाचू शकता. तुम्ही ज्यांनी बीजेपी इथं उठून उभी केली त्याच्यावर तुम्ही थयथयाट करू शकता. तुम्ही काँग्रेसवर, काँग्रेसने तुमची जागा दाखवली, यावेळेस तुम्हाला घरी बसवलं, पण तुम्ही विसरून जाऊ नका की जनता मूर्ख नाही. जनतेला जनतेसाठी तुम्ही दोन मुरमुऱ्याचे पाकिट, एक साखरेचा हे, म्हणजे तुम्ही जनतेनं जनतेला काय काय आम्ही देतो आणि आपण मसिहा बनतो हे कायम तुम्ही प्रसिद्धीच्यासाठी तुम्ही सगळ्या गोष्टी करता. आमची काँग्रेसचा वारसा आहे. यशोमती ताई कायम चर्चेचा विषय नाही करता, जे करतं ते मोठ्या मनानं करतं आणि कायमस्वरूपी मदत केलेली आहे. कोरोना काळ असो, अजून कोणती बिकट परिस्थिती हो असो, शेतकऱ्याच्या बांधावर जायची परिस्थिती असो किंवा आता ज्याही गोष्टीसाठी सरकारने एकतीस हजार तीनशे अठ्ठावीस कोटीचं जे पॅकेज जाहीर केलं होतं, दिवाळीच्या आधी ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जाणार होतं, पण दिवाळीच्या आधी एकही कास्तकाराला किंवा जे बोलल्याप्रमाणे त्याच्यात एकही शेतकऱ्याला मदत मिळाली नाही, त्यावर हे दाम्पत्य बोलणार नाही. त्या त्या हिशोबाने तुमची यांची कुठलीही भूमिका नसते. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की कळवळा असायला पाहिजे, तुम्ही प्रेम दाखवायला पाहिजे, पण ढोंगीपणा करून हा धंदा बंद करावा. यानंतर युथ काँग्रेस पुढील काळात जशास तसे उत्तर देण्यास सक्षम राहील आणि हा थिल्लरपणा निदान अमरावती जिल्ह्यात तरी करू नका. तुम्ही तिकडे बीजेपीच्या संघाच्या कार्यालयावर, बीजेपीच्या इथे जे काय ज्यांनी उभी केली आहे त्यांच्या डोक्यावर नाचा. त्यांनी काँग्रेससोबत पंगा घेण्याचं यानंतरही स्वप्नात पाहू नये. मी यानंतर आमचे मित्र राहुलदा येवले हे पण आपल्याशी हितगुज करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांना नमस्कार. आज जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती आहे फक्त राजकारणासाठी.